जय. आजच्या या गोकुळ शिरगावच्या सभेला उपस्थित तुमची आमची अस्मिता, तुमचा आमचा स्वाभिमान, या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, ज्यांनी शिवसेनेला एक ताकद गेले 30 वर्ष सातत्यानं दिलेली आहे, ते संजय पवारजी, शशिकांत खोत, शशिकांत पाटील चुयेकर, अनिल गाडगे, अवधूत बबनराव, रुपाताई, अर्जुन इंगळे, उत्तम, निशिकांत, टी के पाटील, के डी पाटील, संभाजीराव पाटील, दयानंद शिंदे, डी डी पाटील, गणपतराव कागले, चंद्रकांत दावरे, सरपंच आणि ग्रामपंचायतचे सर्वच सदस्य, जमलेले बंधू भगिनी आणि तरुण मित्र, काल अचानक आजची सभा कुठं घ्यायची असा ते जरा थांबवता येते का बघा. आजची सभा कुठं घ्यायची अशी चर्चा झाली, म्हणलं 23 तारखेपर्यंत थांबणार नाही काय. आजची सभा कुठं घ्यायची अशी चर्चा झाली आणि मग मी म्हणलं गोकुळ शिरगावला घ्या, बरेच दिवस झालं गोकुळ शिरगावला येणं झालेलं नाही. आणि आज आल्यावर मी फोनवरनं सांगत होतो सातापाला की सभा चालू करा. मला सगळे गोकुळ शिरगावमधले फोनवर सांगत होते चालू झाली म्हणून. मला माहीत नव्हतं इथं काय ठरलं होतं तुमचं. स्वागताला आल्यानंतर लक्षात आलं की सगळेजण स्वागताला कमानीजवळ आलेले आहेत आणि उत्साहानं आम्हा सगळ्या मंडळींना, संजय पवार असतील, मी असो, आम्हा दोघांना तुम्ही अगदी वाजत गाजत इथंपर्यंत आणलं. कारण की या गोकुळ शिरगावमध्ये 2009 पासून अनेक विकास कामं आपण प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलीत आणि आज या विकास कामाच्या जोरावर या 2024ला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पुन्हा एकदा ऋतुराज पाटलांना मिळावा हे सांगण्यासाठी आदरणीय महाराजांनी आम्ही आलेलो आहे. अजून एक 9 वाजता दुसरी सभा असल्यामुळं जास्त बोलणार नाही, परंतु अनेकांनी ज्याचा उल्लेख केला की एक चारित्र्य संपन्न ऋतुराज पाटलांसारखा aamdar आपल्याला मिळाला. 2019ला ज्यावेळी आपण वॉटर पार्कला मेळावा घेतला आणि त्या वॉटर पार्कच्या मेळाव्यामध्ये मी जाहीर केलं, काही लोकांशी चर्चा केली आणि त्यावेळी मी जाहीर केलं की मी निवडणूक लढवणार नाही आणि तुम्हाला ऋतुराज पाटलांना निवडून द्यायचं आहे. कारण की त्याच्या आधी 2014 पासून ऋतुराज पाटील उत्तर मतदारसंघामध्ये प्रयत्न करत होते. फुटबॉलच्या निमित्तानं असेल, वेगवेगळ्या माध्यमातून असेल, उत्तर मतदारसंघामध्ये त्यांचा संपर्क चालू होता. परंतु 2015ला आपण विधान परिषदेवर मी गेलो होतो. 2 वर्ष अजून विधान परिषदची माझी शिल्लक होती आणि म्हणून सगळ्यांशी चर्चा करून आपण त्यावेळी निर्णय घेतला आणि या दक्षिण मतदारसंघामध्ये एक तरुण कार्यकर्ता म्हणून ऋतुराज पाटलांना आपण उभं केलं. आणि त्यावेळच्या निवडणुकीमध्ये प्रचंड अशा उत्साहानं या दक्षिण मतदारसंघातल्या लोकांनी जवळजवळ 42,000च्या मताधिक्यानं ऋतुराज पाटलांना विधानसभेत पाठवायचं काम त्या ठिकाणी केलं. पहिलं वर्ष विकास कामामध्ये गेली, दुसरं वर्ष कोविडमध्ये गेलं, 19ला पुरामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. वर्ष दीड वर्ष कोविडमध्ये गेली, परत आम्ही असं कामाला लागलो तोपर्यंत एकनाथ शिंदेच पळून गेले. ते सुरत मार्गे गुवाहाटीला कधी गेले हे आम्हालाच कळलं नाही. आणि मग विरोधी पक्ष म्हणून जे काय करता येईल ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न ऋतुराज पाटलांनी केला, ज्याचा उल्लेख शशिकांतनी केला. 14 गावांमध्ये गायरांमध्ये ग्राउंड करण्याचा निर्णय या महाराष्ट्रात फक्त ऋतुराज पाटलांच्यामुळे झाला, फक्त ऋतुराज पाटलांच्यामुळे झाला. आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये गायरांमध्ये ग्राउंड करण्याची एक संकल्पना आता सुरू होईल. आणि आज सत्ता नसली तरी संबंध असतील किंवा एक सगळ्यांचे असलेले ऋणानुबंध असतील, महाराज आत्ता सुद्धा 5 कोटी रुपये इथं मला वाटतं ब वर्गसाठी आणि कुठं मुडशिंग कनेरीवाडीला, हा असं वेगवेगळ्या ठिकाणी आत्ता सुद्धा ऋतुराज पाटलांनी निधी आणण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हे कसं शक्य होतंय? जो माणूस कष्ट करतो, सत्ता असताना तर कामं करतच असतो, परंतु सत्ता नसताना सुद्धा हा निधी आणणं ह्याला कार्यक्षमता या ठिकाणी म्हणतात, ह्याला सचोटी म्हणतात, कामाची जिद्द म्हणतात. आणि हे जिद्दीचं नेतृत्व आपण सर्वांनी या मतदारसंघामध्ये बघितलेलं आहे. हे 14 ग्राउंड करत असताना गोकुळ शिरगावच्या देखील ग्राउंडचा विषय आता अंतिम टप्प्यात आहे. <clears throat> तुम्ही काळजी करू नका, तो देखील प्रश्न ऋतुराज पाटील निश्चितपणे मार्गी लावतील, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि म्हणून आत्ताची निवडणूक ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. या गेल्या 2.5-3 वर्षामध्ये महायुतीचं एक भ्रष्ट सरकार या राज्यामध्ये, ज्या सरकारनं गरिबांचा आवाज दाबण्याचं काम केलं, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं, जाती जातीमध्ये तणाव कसा करता येईल हा प्रयत्न केला, एकमेकाची भांडणं लावून स्वतःची पोळी भाजण्याचं काम या मंडळींनी गेल्या 3 वर्षामध्ये केलं. जो महाराष्ट्र हे राज्य एक शांत राज्य म्हणून या राज्यामध्ये ओळखलं जायचं, त्या राज्यामध्ये अशांतता करण्याचा प्रयत्न या भाजपच्या मंडळींनी सातत्यानं त्या ठिकाणी केला. गेल्या 3 वर्षाचा ह्यांचा कारभार बघितला तर भ्रष्टाचारानं बरबटलेला कारभार तर आहेच, परंतु मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा विषय असेल, बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर झालेला अत्याचार असेल, किंवा मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे ज्यावेळी आरक्षणासाठी बसले त्यावेळी त्यांच्यावर लाठीमार कुणी केला? जोरात सांगा. आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील ज्यावेळी उपोषणाला बसले त्यावेळी भाजपनं त्यांच्यावर लाठीमार केला, गोळीबार त्या ठिकाणी केला. मराठा ओबीसीचा वाद या राज्यामध्ये लावण्याचं काम भाजपनं केलं. धनगर आणि आदिवासी असा वाद लावण्याचा प्रयत्न या राज्यामध्ये केला. आपण सगळेजण समाज सगळे एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु भाजपची मंडळी मात्र समाजात दुही कशी करता येईल, दोन समाज वेगवेगळे करता कशी येईल हा प्रयत्न सातत्यानं या ठिकाणी केला. हे कधीही आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हतं. एकमेकाबद्दलचा द्वेष या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता. तू या जातीचा, मी या जातीचा असं कधी बोललं जात नव्हतं. परंतु दुर्दैवानं या भाजपच्या काळात मात्र या सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न या सगळ्या मंडळींचा सातत्यानं राहिले. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे, हे राज्य कुणाच्या ताब्यात द्यायचं? ज्या लोकांनी काँग्रेस फोडली, ज्या लोकांनी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा शिवसेना फोडला, राष्ट्रवादी फोडली, ही माणसं गद्दारी करून हे सरकार ज्यांनी पाडलं, ही एका बाजूला अविश्वासाचं राजकारण करणारे एका बाजूला आहेत, आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी, पवार साहेब, उद्धव साहेब हे विश्वासाचं राजकारण करणारी एका बाजूला आहेत. आता आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, ज्याचा उल्लेख मगाशी डॉक्टर विशालनी केला. विशालने मला वाटतं, मी नेहमी सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारतोय, महाराष्ट्रनामा वाचला का जाहीरनामा? हात वर येत नाहीत. हे विशालनं वाचलेला आहे जाहीरनामा सगळा आपला. म्हणजे मगाशी त्यांना मुद्दे सांगितले. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की हा जाहीरनामा वाचा. हा जो काय जाहीरनामा आपण काढलेला आहे तो वाचला पाहिजे, लोकांच्या पर्यंत मुद्दे सांगितले पाहिजेत. आम्ही माता भगिनींसाठी 3000 रुपये देणार आहोत, STचा प्रवास मोफत त्या ठिकाणी देणार आहोत. हे करत असताना 5 वर्ष महागाई मात्र आटोक्यात आणणार हाही शब्द आम्ही देतो. महागाई मात्र आटोक्यात आणणार हाही शब्द आम्ही त्या ठिकाणी देतोय. पहिल्या 100 दिवसात वर्षभरामध्ये 2.5 लाख सरकारी नोकऱ्या भरल्या जातील हा शब्द आम्ही प्रामुख्याने यामध्ये त्या ठिकाणी देतोय. म्हणजे आज स्वयंपाकाला 6 सिलेंडर हे 500 रुपये आपण देणार आहे. किती रुपये मध्ये? किती सिलेंडर? 6 सिलेंडर 500 रुपये मध्ये देणार आहे. शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्जमाफी आपण या ठिकाणी करणार आहोत. बार्टी, महाज्योती आणि सारथी तर्फे देणाऱ्या शिष्यवृत्ती निधी त्याला आपण वाढवायचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी करणार आहोत. सगळ्यात मोठा विषय आहे की आज प्रत्येक घरामध्ये पोलीस भरती, वन खात्यातली भरती, तलाठी भरतीची पेपर त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये फुटले. आज गरीबातली मुलं, सामान्य माणसांची मुलं सरकारी नोकरीसाठी MPSCच्या परीक्षा देतात. परीक्षेचे वेळापत्रक येत नाहीत, परीक्षेचे निकाल वेळेवर लागत नाहीत, एज बार होतं, वय निघून जातं, तरी परीक्षेला बसायची संधी अनेकाला त्या ठिकाणी मिळत नाही. आज माझ्याकडे सत्ता नसली तरी किमान 10-15 दिवसात एकदा MPSCची मुलं येतात. पोलिसांची भरती होऊन त्यांना ट्रेनिंगला त्या ठिकाणी जागा मिळत नाही, अशी अवस्था पोलिसांची त्या ठिकाणी. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलाय, MPSC परीक्षाचे वेळापत्रक जाहीर करणार आणि निकाल सुद्धा 45 दिवसात लावणार, हे आम्ही मुलांना दिलासा देण्याचं काम त्या ठिकाणी करतो. हे दिलासा देण्याचं काम करतोय. आणि MPSCच्या सर्व परीक्षा, पूर्वी काय होतं, आमच्या MPSCच्या परीक्षा द्यायचं असलं की प्रत्येक परीक्षेला परीक्षा शुल्क द्यावा लागायचा, आता द्यावं लागणार नाही. एकदाच तुम्ही परीक्षा शुल्क भरा आणि मग कुठल्याही परीक्षेला बसा, तुम्हाला पुन्हा परीक्षा शुल्क घेतला जाणार नाही. हा निर्णय आपण या जाहीरनाम्यामध्ये केला. कारण की आज तुम्हाला पटणार नाही, 30 लाख मुलांनी या राज्यामध्ये सरकारी नोकरीसाठी अर्ज केला. किती लाख लोकांनी?
1000 रुपये त्यांच्याकडनं घेतले. प्रत्येक परीक्षेसाठी 1000 रुपये सरकारनं लावले होते. गुजरातची कंपनी होती, कंपनी पण यांचीच, परीक्षा पण हेच घेणार असं होतं. आणि आमच्या काळामध्ये आम्ही निर्णय घेतला की पारदर्शकता आणली पाहिजे, परंतु तो निर्णयाची अंमलबजावणी या मंडळींनी केली नाही. आणि म्हणून आता आपण जाहीरपणे सांगतोय की परीक्षा शुल्क तुम्ही एकदा भरा आणि वर्षभर तुम्ही सगळ्या परीक्षा द्या, परीक्षा शुल्क तुम्हाला द्यावा त्या ठिकाणी लागणार नाही. हे असे जे चांगले निर्णय आहेत, गरिबांसाठी, सामान्य माणसांसाठी असणारे निर्णय, हे लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करा. 25 लाखापर्यंतचा उपचार, आता आरोग्याचा विमा 25 लाखापर्यंत आपण या ठिकाणी उतरणार. म्हणजे 25 लाखापर्यंत एखाद्याला वैद्यकीय उपचाराची गरज असेल तर आता सरकारच्या वतीनं त्याला मदत केली जाईल, तो कुठेही अडचणीत येणार नाही, ही दक्षता आम्ही त्या ठिकाणी घेणार. हे आम्ही कशासाठी करतोय? कारण की काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे गरिबांचे अश्रू पुसणारे पक्ष आहेत, सामान्य माणसाला दिलासा देणारे पक्ष आहेत. आणि म्हणून आपल्याला हे सगळ्याची अंमलबजावणी करण्यासाठी म्हणून आपल्याला दक्षिण म्हणून पुन्हा एकदा आपल्याला ऋतुराज पाटलांना आमदार करायचं. पुन्हा एकदा ऋतुराज पाटलांच्या हात या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्याला आमदार करायचं. आज या राज्यामध्ये हे सगळं आम्ही देत असताना kolhapur ची परिस्थिती काय, दक्षिणची परिस्थिती काय, आता 4.5 वर्षानं उलट्या बाजूचे उमेदवार आता फिरायला लागलेले आहेत. 4.5 वर्ष कुठे दिसले का ते? 4.5 वर्ष मतदारसंघात कुठेही दिसले नाही. आता परवा एक कुठंतरी कुणीतर सांगितलं मला व्हिडिओ पाठवतो म्हणून, तिथं प्रास्ताविक करणाऱ्यांनी सांगितलं की मी ओळख करून देतो, कारण की लोक ओळख विसरलेत त्यांची आता. म्हणजे 4.5 वर्ष जे पडलेले उमेदवार आहेत ते कधी आले नाहीत, ठीक आहे. परंतु आज ऋतुराज पाटलांनी 5 वर्ष तुमची सातत्यानं सेवा केलेली आहे. मग अनेक योजनांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला निर्णय घ्यावा लागेल की येणाऱ्या भविष्य काळात आपण कुणाला या ठिकाणी निवडून देणार. ज्यावेळी आम्ही महाराष्ट्रामध्ये जाऊ त्यावेळी आपल्याला सांगता आलं पाहिजे, आमचा aamdar ऋतुराज पाटील आहे, तो सुसंस्कृत आहे, त्याच्या भावानं कुठल्या भगिनींचा अपमान केलेला, त्याच्या भावानं कुठल्या भगिनींचा अपमान केलेला नाही. आज आपण बघितलं राज्यसभा म्हणजे काय हो, या राज्यसभेतली तुम्ही नावं जरा वाचून बघा. 5-25 वर्षात राज्यसभेवर कोण गेलं हे जरा वाचून बघा. एक तर एकनिष्ठ लोक तिथं गेलीत किंवा एक तर बुद्धिजीवी लोक तिथं गेलीत, RBIचे माजी गव्हर्नर, अशी सगळी मोठी लोक त्या ठिकाणी गेलीत. संजय पवारांसारखा एकनिष्ठ अगदी 1-2 मतात एकनाथ शिंदेनी किती 1-2 मतातच ना, 2 मतात, नाहीतर संजय पवार त्या राज्यसभेमध्ये खासदार झाले असते. अशी माणसं या राज्यसभेवर जातात. आता कुठल्या प्रतीची माणसं जातात हे परवा आपण वक्तव्य म्हटलं की माता भगिनींच्या बद्दल वक्तव्य त्या ठिकाणी केलं, दोष त्यांचा नाही, त्यांची पार्श्वभूमी गुंडगिरीची असल्यामुळे त्यांच्या मनातलं येते. पार्श्वभूमी गुंडगिरीची आहे, भाषा दादागिरीची आहे, जमिनी हडपण्याची भाषा त्यांची आहे, गुंडगिरीची भाषा असल्यामुळं तोंडात तेच येतंय की भगिनींची व्यवस्था करतो. व्यवस्था करतो म्हणजे काय करतो? आम्ही हे kolhapur आहे, हे रांगडं kolhapur आहे. त्याच दिवशी आमच्या भगिनींनी व्हिडिओ टाकले, फोटोज काढा, आमचे फोटो काढा आणि काय करताय आम्हाला बघायचं आहे. मी देखील जाहीरपणे आपल्याला सांगतोय, kolhapur आहे, असल्या धमकीला कोल्हापूरकर भीत नाहीत, असल्या धमकीला कोल्हापूरकर भीत नाहीत. छाती ठोकपणे आम्ही या ठिकाणी जातो. योजना काय तुमच्या घरची होती काय? पदरचे पैसे देत होते का? उद्धव ठाकरे साहेबांनी देखील समाचार त्यांचा घेतला की स्वतःच्या घरचे पैसे देत असल्यासारखं हे अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोलतात. सरकारची योजना आहे, आमच्या करातनं आलेली योजना आहे, तुमच्या घरचा पैसा तुम्ही दिला नव्हता. परंतु या मंडळींची भाषा आता बदलत चाललेली आहे, गुंडगिरीची धमकीची भाषा चाललेली आहे, ज्याचा उल्लेख संजय पवारांनी त्या ठिकाणी केला. पुढचे 8 दिवस आपल्याला सतर्क लावावं लागेल. कारण नसताना वाद निर्माण करणं, वादाची ठिणगी या ठिकाणी करणं ह्या प्रयत्न या मंडळींचा असणार आहे. त्यांना माहित आहे की ठिणगी तिने टाकली की वनवा पेटवायला मी गप बसणार नाही. माझी विनंती आहे, ठिणगी टाकू नका, bantipatil गप बसणार नाही. परंतु संयमानं आम्ही निवडणूक जिंकणार आहे. आमचं आणि लोकांचं ऋणानुबंध आहे, आमच्या आणि लोकांची एक नाळ जुळलेली आहे, ती संस्काराची नाळ या ठिकाणी जुळलेली आहे, विकासाची नाळ या ठिकाणी जुळलेली आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या मार्गाने या ठिकाणी प्रचार करा, आम्ही आमच्या मार्गाने या ठिकाणी प्रचार करतो. आम्ही लोकांचा विश्वास घेऊन येणारी निवडणूक या ठिकाणी जिंकणार आहे. आम्हाला कुठली अडचण ही निवडणूक जिंकण्यामध्ये या ठिकाणी. कार्यकर्त्यांना मगाशी गोकुळ शिरगावमध्ये आल्यावर मला करंट बघून म्हणलं आता काय जोरात करंट होता, म्हणजे एवढा मोठा करंट होता. मी म्हणलं आता शांत आपण घेऊया, कारण की शेवटी या कोल्हापूरचं राजकारण करत असताना, या राज्याचं राजकारण असताना संयमानं करेक्ट कार्यक्रम मी करतोय, तुम्ही काळजी करू नका. जिथं करायचा तिथं बरोबर करतोय. माझ्या डोक्यात चालत असते.
तुम्ही काळजी करू नका. जे काय करायचं, जिथं करायचं ते बरोबर मी करतो. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त तुमचं पॉकेट घट्ट ठेवा, तुमची फिल्डिंग गोकुळ शिरगावमध्ये टाईट ठेवा. कुणाला इथं घुसू देऊ नका, कुणाला खिडकीतनं दारातनं घुसू देऊ नका. सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढच्या 8 दिवस दक्ष राहावा. महाराज, मी, संजय पवार, आम्ही इथं आहोत. बॅटिंग करायला आम्ही कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही फक्त या ठिकाणी मॅच जिंकायची आपल्याला कुठल्याही परिस्थितीत. आता आज तारीख 13, मला वाटतं आज तारीख आहे 13 तारीख आहे, 7 दिवस शिल्लक आहेत. 7व्या दिवशी सकाळी आपण मतदानाला या ठिकाणी जाणार आहोत. कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपापल्या गल्लीतलं मतदान, आपापल्या कॉलनीतलं मतदान काढायचं आणि मग 4ला मतदान केंद्रावर या ठिकाणी जायचं. मतदान केंद्रावर गर्दी करायचं नाही. माझ्या गल्लीतलं, माझ्या कॉलनीतलं मतदान मी काढणार आणि मगच मतदान केंद्रावर जाणार. या पद्धतीचं नियोजन तुम्ही सगळ्यांनी करा. लोकांचा उत्साह आहे. आज मी जिथं जिथं जातोय लोक उत्साहानं आम्हाला सहकार्य करतात, आशीर्वाद या ठिकाणी देतात. हा आशीर्वाद मतपेटीपर्यंत घेऊन जाण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. ही आपली लढाई दक्षिणच्या स्वाभिमानाची आहे, दक्षिणच्या अभिमानाची लढाई आहे. आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं आपल्याला त्या ठिकाणी जावं लागणार आहे. ज्या ऋतुराज पाटलांनी आज आपण कसबा बावड्यामध्ये आला, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पूर्णाकृती पुतळा एवढा मोठा आणि एवढा चांगला मला वाटते देशात बघायला मिळणार नाही असा पुतळा ऋतुराज पाटलांच्या माध्यमातून कसबा वाड्यामध्ये झाला. एक चांगलं नेतृत्व आहे. हे नेतृत्व जोपासायचं काम तुम्हा मंडळींना करावं लागेल. हे नेतृत्व मोठं करायचं काम तुम्हाला करावं लागेल. कसलंही संकट येऊ दे, ऋतुराज पाटील असू दे, तुम्ही असू दे, तुम्ही ताकदीने लढा. bantipatil तुमच्या पाठीशी आहे हे ठामपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. आमची संपूर्ण ताकद तुमच्या पाठीशी आहे. एक हात दोन हात जिथं करायची वेळ तिथं करू, परंतु संयमानंही आपल्याला लढाई जिंकायची आहे. लोकांच्या मनामध्ये आपण आहोत. फक्त मतपेटीपर्यंत लोकांना आणायचं आणि हात चिन्ह सांगायचं, बाकी काही सांगायचं नाही. हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि ऋतुराज पाटलाला निवडून द्या, एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाद करायचं नाही आमच्या ढाण्यावाला.